स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
करून लागतो. हे सगळे माझा बाप जिवंत करून द्या. मला माहित नाही, माझा बाप जिवंत लागलो.
विसापूर येथील भिक्षेकरी गृहात मयत झालेले शिर्डीजवळील पिंपळस येथील सारंगधर वाघमारे व शिर्डीतील इसार शेख यांच्या नातेवाईकांनी आज बुधवारी सायंकाळी शिर्डी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करत या दोघांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. इसार शेख व सारंगधर वाघमारे यांच्यासह 50वर व्यक्तींना गेल्या आठवड्यात शिर्डीत भिक्षेकरी म्हणून पकडण्यात आलं होतं. इथं त्यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर राहता न्यायालयानं पुरुष भिक्षेकऱ्यांची रवानगी विसापूर येथील शासकीय भिक्षेकरी गृहात केली होती. तिथं काही भिक्षेकऱ्यांची प्रकृती खालावली, नंतर त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथं 4 जणांचा मृत्यू झाला. त्यात सारंगधर वाघमारे व इसार शेख यांचे दुर्दैवी निधन झालं. आज शवविच्छेदन झाल्यावर यांच्या नातेवाईकांनी पार्थिवासह शिर्डी पोलीस ठाणे गाठलं. हे भिक्षेकरी नसताना त्यांना पोलीस, नगरपालिका व Sai Sansthan पकडलं. कोर्टाने त्यांना तिकडे विसापूरला पाठवलं. तिथे त्यांना बांधून ठेवण्यात आलं. अन्न पाणीही देण्यात आलं नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असा आरोप करत याला संबंधित यंत्रणा जबाबदार आहेत, या प्रकरणी फिर्याद दाखल करा अशी नातेवाईकांची मागणी केली. आमचा बाप जिवंत नेला, जिवंत आम्हाला परत द्या अशी आर्त भावना वाघमारे यांच्या मुलगा, मुली व नातेवाईकांनी व्यक्त केली. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात हंबरडा फोडला. त्यांच्याबरोबर बौद्ध भिक्खू पण ठाण्यात आले होते. पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी या संदर्भात पंचनामा व शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कारवाई करण्याचं फिर्याद दाखल करून कारवाईचे आश्वासन दिलं. यावेळी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे उपस्थित होते. प्रदीप बनसोडे, नाशिकचे ॲडव्होकेट राहुल तुपलोंडे आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी नातेवाईकांच्या भावना तीव्रतेने व्यक्त केल्या.
नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळास, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहताय. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे? कशावरून, कशामुळे पकडलं? काय संशय घेतला? माझ्या बापाचा गुन्हा काय होता? पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही. कोणत्या इसापूरला नेलं तिकडं, बांधून ठेवलं, मारलं, आणलं, अन्न नाही, पाणी नाही, आता बांधून ठेवले, पाय बांधून ठेवले, मरणाचं मारलेलं.
आणि मारून टाकलं.
माझ्या बापाच्या अंगावर वळ होते, वळ, हात पाय काळे पडेल माझ्या बापाचे. का केलं यांनी असं?
काय काम करत होते तुमचे वडील?
का केलं? मोलमजुरी करून माझा बाप आम्हाला पोषित होता.
काय काम करत होते? काय काम?
शेती काम
मोलमजुरी, शेती काम करायचा माझा बाप शेती काम करायचा.
आणि माझ्याकडे होता. मी
माझी आत्या राहते इथं शिर्डीत. काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का? प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही? माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही? येऊ जाऊ शकतोय का नाही? माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला का तो फक्त बस स्टँडच्या परिसरात आढळला यांना. यांनी त्याच्यावरून संशय घेऊन पकडलं, माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं नेऊन.
बरं ठीक आहे, तुम्ही धरून घ्या, पण तुम्ही घरच्या लोकांना कळवा ना.
आज 4 दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं. यांना पुरावे दिले, यांना साक्ष दिल्या, यांना सगळं केलं. हे म्हणते असं झालं तसं झालं, फॉर्म रिजेक्ट झाला. काय झालं रिजेक्ट? अरे तुम्हाला माणसं ओळख देत आहे ना त्या माणसाची, तुम्ही कस काय जीव घेऊ शकते?
काय मागणी आहे तुमची?
भाऊ सांगतोय हा माझा भाऊ आहे, तुम्ही तरी माणूस सोडला नाही. का नाही सोडला तुम्ही माणूस?
आम्हाला
का करायचं होतं पुढच्या गोष्टी तुम्हाला? तो माणूस, त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचललं. तुम्हाला पुढच्या प्रोसेस करायची गरजच काय होती?
मारून टाकायचा अधिकार कोणाला?
माणसाची चुकी काय होती? अरे बांधून ठेवलं, अन्न नाही पाणी नाही, माझ्या बापाला बांधून ठेवलं होतं.
तुम्ही जिवंत माणसाला मरण नाही टाकू शकत, अधिकार नाही.
खरे कस काय जगन तो? कस काय जीव घेतला माझ्या बापाचा?
काय मागणी आहे आपली?
का माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या.
मागणी काय मागणी?
माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे.
बाबासाहेबांनी संविधान लिहून ठेवलेलं असेल ना.
आम्ही काय करायचं? कोणाकडे बघायचं? आम्ही काय करायचं? अरे आमचा बाप गेलाय, आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही. तुम्हाला पण बाप आहे ना प्रत्येकाला, आहे का नाही? आमच्या बापाचं दुःख आम्ही कोणाला सांगायचं? गुन्हा केलता का? गुन्हेगारी केली होती माझ्या बापाने.
उन्होंने कभी कुछ काम गलत करेला नहीं है. उन्होंने भिखारी काम करके वो उनके माँ का पेट पालते थे. आज इन लोग ने भिखारी समझ के उनको उठा के लेके गए. हॉस्पिटल वालों ने हमको कांटेक्ट भी नहीं करे और बोले भी नहीं बीमार है क्या, सीरियस है, कुछ भी कांटेक्ट नहीं करे. हमारे आदमी को मार डाले. हम लोग को उन लोग ने, उन्होंने बहुत मारे लाए, बांध बांध के मारे, पानी के लिए तड़पा तड़पा के मारे, पानी तक पीने के लिए नहीं दिया है उन्होंने हमको. हमारा आदमी जिंदा चाहिए, जैसा लेके गए वैसा जिंदा चाहिए. हमको इंसाफ होना. जिसने जिसने उन्होंने जिन जिसने उसको लेके गए उसका हमको सामना कराओ, हम उनसे पूछेंगे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.